निवडणुका पार पडलेल्या आहेत, महायुती की महाविकास आघाडी याचा निकाल लागलेला आहे. मात्र या सगळ्याच्या पलीकडे एक मुद्दा मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातून अजूनही डोकं वर काढताना दिसतोय, तो देशाच्याही पार्श्वभूमीवर पाहायला लागतो, तो म्हणजे घराणेशाही. पक्ष कोणताही असेल, आघाडी किंवा युती कोणतीही असेल, पण ही घराणेशाही सर्व ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे दरवेळी पिढ्या पिढ्या बदलतात, मात्र कार्यकर्त्यांच्या पिढ्या कार्यकर्त्या म्हणून पुढे जातात आणि घराण्यांमधल्या पिढ्या मात्र कधी खासदार किंवा आमदार बनतात. आणि याचबद्दल ज्येष्ठ शैक्षणिक तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते काही महत्त्वाची निरीक्षणं पाहूया. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस मतदारसंघात घराणेशाही पार्श्वभूमी असलेले उमेदवार पाहायला मिळाले. अहवालातील महत्त्वाचं निरीक्षण, घराणेशाही पार्श्वभूमी असलेले एकोणनव्वद उमेदवार विजयी झाले. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सर्वाधिक घराणेशाहीवाले उमेदवार पाहायला मिळाले. आणि यावर बोलण्यासाठी आपला Dhanraj Vanjari, जे स्वतः ॲडव्होकेट आहेत, आम आदमी पार्टीचे नेते आहेत आणि राजकीय विश्लेषक सुद्धा आहेत, सगळ्यांचं स्वागत. Dhanraj वंजारींनीच यावर बोलावं. Dhanraj वंजारीजी, आम आदमी पार्टी या सगळ्या सगळ्या प्रमुख पक्षांना उत्तर म्हणून आम आदमी पार्टी पुढे आली. काँग्रेसचं उत्तर तुम्ही पाहिलं आणि भाजपचं उत्तर तर याही पुढे आहे. घराण्यामधल्याच एखाद्या व्यक्तीला इच्छा असेल तर काही म्हणणं म्हणणं नाही, मात्र आम्ही त्याला त्याचा पुरस्कार करत नाही. काय म्हणाल तुम्ही?
आम आदमी पार्टीमध्ये आत्ता तरी सध्या कसलं घराणेशाहीचा लवलेश नाही आहे, पण काही काळानी, आता उद्या काळ ठरवेल.
हम्म
मला एकच उदाहरण सांगायचं आहे की अरविंद केजरीवाल जेव्हा पायउतार झाले मुख्यमंत्री म्हणून, तेव्हा अनेकांच्या तोंडी सुनीता केजरीवालांचं नाव होतं त्यांच्या मिसेसचं, परंतु ते काही झालं नाही, तिथे आतिशी मॅडमला करण्यात आलं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते एक उदाहरण आहे आणि एक जिवंतपणाचं उदाहरण आहे असं मी मानतो.
हो
आता सर्वप्रथम हा वास्तववादी विषय तुमच्या चॅनलने घेतला म्हणून पुढारी चॅनलचं कौतुक करतो आणि त्याचबरोबर हेरंब कुलकर्णी हे सुरुवातीपासून, म्हणजे मी वर्ध्याची दोन हजार एकोणीसची निवडणूक लोकसभेत जेव्हा लढवली तेव्हा त्यांचं एकशे पंचवीस पानाचं एक पुस्तिका प्रसिद्ध झाली होती, हाच विषय होता.
हो. हो.
घराणेशाही हा शब्द जो आहे तो आडनावापुरता सीमित न राहता त्याची आडनावं बदलत राहतात.
हम्म
आता जसं बीजेपी प्रवक्त्यांनी सांगितलं की कुठं आहे दाखवा, आडनावं बदलणं किंवा काही संलग्न आडनावं जोडली जाणं, मी तर म्हणतो घराणेशाही ही एक प्रकारचं लॉबिंग, पॉलिटिकल लॉबिंगचा प्रकार झालेला आहे.
हम्म हम्म बरं.
आणि त्या लॉबिंगचा आपण थोडासा व्याख्या विस्तारित करून जर या संज्ञेकडे बघितलं तर असं वाटेल की या देशात खरंच लोकशाही आहे का, आणि देशात असेल, संविधानात असेल तर ती राजकीय पक्षात आहे का? राजकीय पक्षामध्ये प्रिफरन्शियल पोझिशन्स ज्या आहे त्या कोणाला दिल्या जातात, कशा प्रकारे दिल्या जातात, याचा जर तुम्ही विचार केला तर खरोखर हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, ज्वलंत आहे.
हम्म.
पण त्यातल्या त्यात एक आशेचा किरण असा आहे की आता बहुसंख्याक बहुजनांच्या हे लक्षात यायला लागलेलं आहे की ही घराणेशाहीची ताकद एवढी मोठी आहे.
बरं. हो. हम्म.
जसं हेरंबनी सांगितलं की यांच्याकडे अर्थसत्ता एवढ्या मोठ्या प्रमाणात एक एकवटली आहे, मग ते शिक्षण सम्राट असो, साखर सम्राट असो, त्या एज्युकेशनच्या काही संस्था असो, इव्हन पतपेढ्या किंवा लहान सहान कोऑपरेटिव्ह बँका असो, इथे सुद्धा हे लॉबिंग झालेलं आहे.
हम्म. हो.
म्हणजे आपण जर लक्षात घेतलं तर या घराणेशाहीचा राक्षस एवढा मोठा फोफावलेला आहे की दुसऱ्या कोणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला सुद्धा या लोकांना सरेंडर झाल्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि म्हणून या विषयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आताचं जे संख्याबळ तू पर्सेंटाईलमध्ये वाचून दाखवलं, पक्षाने आहे की एवढ्या पक्षाचे एवढे एवढ्या मतदारसंघामध्ये इत-, इतके लोक, हे साधारण दोनशे चाळीस लोक जर दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून हे घराणेशाहीचं लेबल लावून येत असतील तर खरोखरच हा चिंतेचा विषय आहे.
हम्म.
आणि मला वाटतं जे तळात काम करणारे बहुजन समाजाचे, हा अभिजन बहुजन मी एवढ्यासाठी म्हणतो की अभिजन हा नेहमी शोषकाच्या भूमिकेत राहिलेला आहे.
हम्म.
ते कुठलंही कारण असो, मग शिक्षण असो, धर्म असो, उद्योग असो, राजकारण असो, त्यांनी शोषण केलेलं आहे आणि ज्याचं शोषण झालेलं आहे तो बहुजन, त्याला मी जातीचे नावं ठेवत नाही.
हम्म. बरं. बरं. बरं.
म्हणून बहुजनांमध्ये आज एक आशेचा किरण परत मी तुला सांगतो की ही जाणीव निर्माण झालेली आहे की आपल्याला घराणेशाही विरुद्ध बंड करायचं आहे.
खरं आहे. बरं.
शिवाजी पार्कमध्ये जेव्हा राज ठाकरेचा मुलगा अमित उभा राहिला तेव्हा आमच्या मित्रांच्या चर्चा व्हायचं की सर अमित ठाकरेला मत काय म्हणून द्यायचं, केवळ राज ठाकरेचा मुलगा आहे म्हणून का?
हो.
आता ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत ना सर्वसाधारण जनतेच्या, ह्या फार बोलक्या आहे आणि मला वाटतं हे चाक उलटं फिरेल.
हो. बरोबर आहे. बरोबर. खरं आहे.
त्याच्यामुळं आता जसे राजकारणामध्ये फक्त पॉलिटिशियन येतात, लीडर दिसत नाही.
हो. हो.
आपल्याला लीडर पाहिजे आणि ते बहुजनातून आले पाहिजे.
बर. मग या न्यायाने अशी मेरिटोक्रसी जर का मानायची, मला मगाशी आपले धनराज वंजारी स्वतः दादर माहीम मतदारसंघात राहतात, त्यांनी आता उल्लेख केला. मी धनराज वंजारी यांच्याकडे जातो. धनराज वंजारीजी, मी हा हा विषय जेव्हा ठरत होता तेव्हा मी हेरंब कुलकर्णींना एक मुद्दा तेव्हा लक्षात आणून दिला की नुसतेच प्रस्थापित नाही, विस्थापित सुद्धा प्रस्थापित होतात. म्हणजे घराणेशाहीबद्दल बोलत असताना जोपर्यंत ती समोरच्याची असते तोपर्यंत सगळे टीका करतात. उदाहरणार्थ निलेश लंके नगरचे हे आता राजकारणात प्रस्थापित झाल्यानंतर आपल्या पत्नीला राणी लंके यांना सुद्धा त्यांनी आमदार बनवण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळ्यांच्या बाबतीत होतं, हे आदिवासी आमदारांच्या बाबतीत सुद्धा होतं. माझा आपल्याला प्रश्न आहे, आज आम आदमी पार्टीची गंगोत्री आहे, पण उद्या गंगा एकदा सगळीकडे जायला लागली, राज्यातून व्हायला लागली की शेवटी राम तेरी गंगा मैली होते, आपल्याला बघायला मिळते. याच्यातून काय प्रस्थापित विस्थापितच प्रस्थापित होतात, त्याचं काय करायचं?
की आम आदमी पक्षाबद्दल ते येणारा काळ ठरवेल, पण विस्थापित आणि प्रस्थापित हा जो एक संदर्भ आहे, जसं मी अभिजन बहुजन हा संदर्भ सांगितला, अशी व्यापक व्याख्या आपण घराणेशाहीची करावी असं मला वाटतं.
हो हो
घराणेशाही म्हणजे फक्त आडनावावर आणि याच्या त्याच्यावर जाऊ नये. आता भाजप प्रवक्ते जसं म्हणाले आपले अविनाशजी की कोणाचा दुर्दैवी मृत्यू झाला म्हणून आम्ही त्यांच्या मुलाला तिकीट दिलं, कोणी राजे आहे म्हणून त्यांच्या मुलाला तिकीट.
हो हो
अहो हे राजकारण आहे की जेवणाची पंगत बसवलेली आहे? वाढप्याच्या पोराला बसवा, वाढप्याचे दोन माणसं आले की त्याला बसवा. मेरिटोक्रसी हा शब्द जर एका बाजूला तुम्ही बोलत असाल तर दुसऱ्या बाजूला विचार करा की ज्यांना आपण तिकीट देतो त्याच्यामध्ये मेरिटोक्रसी कशी आली, कुठून आली, त्याचं मेरिट एस्टॅब्लिश करायला तुमच्याकडे काय मेकॅनिझम आहे? आता जसं हेमलताताई म्हणाल्या, त्यांनी घरचं उदाहरण दिलं आणि हे फार चांगलं आहे. म्हणजे हेमलताताईंचं वक्तव्य हे पॉलिटिकल पार्टीमध्ये जी इंटरनल हुकुमशाही आहे त्याच्या विरुद्धचं वक्तव्य आहे. खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे की पैसे वीस ते पंचवीस करोड असेल तरच तुम्ही निवडणुकीला पात्र आहात, मंत्र्याचं कोणीतरी नातेवाईक असेल, लांबचं असेल किंवा शिफारस असेल मंत्र्याची तरच तुम्हाला तिकीट मिळतं.
हो बरं
ही जी गोष्ट आहे ना ही बदलली पाहिजे. ह्या थातूर मातूर गोष्टी मेरिटोक्रसीच्या आणि ह्याच्या त्याच्या करून उपयोग नाही. तुम्ही पण तेच करताय, काँग्रेस पण तेच करते, इतर सगळ्यांनी तेच केलं. उद्या आम पक्ष भविष्यात करेल की नाही ते मी आज सांगू शकत नाही, पण आज आम आदमी पक्ष एका तळागाळातले असे लोक की ज्यांना पार्श्वभूमी नाही आहे, रिक्षा चालवणारा माणूस आहे, पोस्ट पानठेला चालवणारा माणूस आहे, पंचर काढण्यावाला माणूस आहे.
हो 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 हो
तुम्ही पंजाबचे कॅन्डिडेट बघा, दिल्लीचे कॅन्डिडेट बघा, अशा लोकांना पक्ष का पुढे आणत नाही? पक्ष का अशा लोकांना विचारतो की तुमच्याकडे ताकद आहे का, मसल पॉवर आहे का, एवढे पैसे आहे का, नाहीतर मग आम्ही त्याची काहीतरी व्यवस्था करतो.
बरं
ही जी सगळी सिस्टीम आहे ना, ही सिस्टीमच सगळी कुजलेली आहे आणि त्याचा आता कुबट वास सर्वसाधारण जनतेला यायला लागलेला आहे.
बरं बरं अगदी
परंतु जनताच फक्त याला उत्तर देऊ शकते. कुठला राजकीय नेता किंवा कुठलं वैधानिक स्टेटमेंट या
मी शेवटची दोन तीन मिनिटं उरली आहेत, मला वंजारींकडे जायचंय. वंजारीजी, सगळं झाल्यानंतर आता माझा तुम्हाला एकदम बेसिक प्रश्न आहे, पुढे काय, याच्यातून मार्ग काय?
हा
जनतेनेच उत्तर द्यावं हाच आहे मुद्दा. जनता नाही काही करता येतो, जनतेला काही तिकीट ठरवता येत नाही, काही करता येत नाही, बिचारी फक्त मतदान करण्यापुरता उरली आहे. काय करणार जनता?
नाही, आपण म्हणतो जनतेने उत्तर द्यावं, पण खरंच जनता उत्तर द्यायला सक्षम आहे का याचा जर एका बाजूने विचार केला तर जनता ही कुठंतरी पांगळी आहे, विकलांग आहे आणि जनतेकडे याचं खरं सांगायचं तर उत्तर नाही आहे.
बरं,
त्याचं कारण एक आहे, आजच्या मूळ विषयाचा आणि अहवालाचा गाभाच आहे तो राजसत्ता आणि त्यातून निर्माण होणारी अर्थसत्ता.
बरोबर,
कुणालाही असं वाटत नाही की राजसत्तेतून निर्माण केलेली अर्थसत्ता ही दुसऱ्याकडे जावी किंवा दुसऱ्याने त्याचा उपभोग घ्यावा, ती कशी आपल्याच वर्तुळामध्ये राहिली पाहिजे.
बरं,
त्या एका प्रमुख बीज कारणासाठी हे घराणेशाही, संघशाही, अजून कुठले परिवारवाद, जे काही शब्द असतील त्याचं व्यापक जर विश्लेषण आपण केलं तर हे अर्थसत्तेभोवती फिरणारं राजकारण आणि राजकारणाभोवती फिरणारी अर्थसत्ता यामध्ये मला वाटतं याचं गमक दडलेलं आहे.
ठीक आहे,
जोपर्यंत आपण असा अंकुश आणत नाही किंवा त्या दृष्टीनं संविधानिक किंवा वैधानिक दृष्टीनं आपण कायदे करत नाही ज्याच्यामध्ये अर्थसत्ता ही काही विशिष्ट लोकांचीच मक्तेदारी, त्यातल्या त्यात राजकारणांची.
हो,
आणि आता तर हे सगळं कॉर्पोरेटोक्रेसी झाली हो, देशामध्ये डेमोक्रेसी नावाला राहिलेली, आता कॉर्पोरेटने हे सगळं घेतलेलं आहे.
बरं, खरंय खरंय खरंय, नक्कीच,
म्हणजे उद्या कॅन्डिडेट जर अदानी आणि अंबानीने ठरवले तर मला आश्चर्य वाटणार नाही. त्याला आपण कुठली लोकशाही म्हणू, भांडवलशाही म्हणू की काय म्हणू आपण त्याला, कुठली घराणेशाही म्हणू त्याला, असाही विचार या दृष्टीने येतो.
बरं. बरं,
मला वाटते आजच्या घराणेशाहीचा जो विषय आणि अहवाल कुलकर्णींचा आपण चर्चला त्याचा मूळ गाभा राज्यसत्ता आणि अर्थसत्ता हा आहे.
हो, हाच आहे,
याचं अतूट समीकरण जोपर्यंत संपत नाही, जोपर्यंत बहुसंख्याक लोक याच्यावर आवाज उठत नाही, तोपर्यंत मला वाटत नाही का याच्यावर होईल म्हणून.
खरंय. काही रिपोर्ट्स यापूर्वी येऊन गेलेले आहेत. स्वर्गीय पत्रकार वरुणराज भिडे असतील किंवा एक तरुण संशोधक किशोर रक्ताटे यांनी लिहिलेले की महाराष्ट्रामध्ये पन्नास ते सत्तर घराणी ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या पक्षांचं राजकारण चालवतात. शेवटी मतदार राजाला हे ठरवायचं आहे आणि मतदार राजा जेव्हा ठरवतो तेव्हा खरंच चमत्कार करून दाखवतो आणि अक्षरशः रंकाला सुद्धा राव बनवतो. दुर्दैव आहे की रंक राव झाला की तो पुन्हा रावबाजी सुरू करतो, हाच प्रकार आहे. हे थांबवण्यासाठी जनतेच्या हातामध्येच ते एका दिवसाचं शस्त्र आहे मतदानाचं, ते त्याने चाणाक्षपणे वापरावं दरवेळी. या अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी आपण हे सगळे इकडे सहभागी झाला, सगळ्यांचे आभार. इथेच थांबूया. पाहत रहा पुढारी न्यूज.